नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अभिनेत्री रेश्मा शिंदेची झाली आता व्यावसायिका, पहा तिचा नवीन व्यवसाय. अनेक मराठी कलाकार आपला अभिनय क्षेत्रातील काम सांभाळत व्यवसाय करताना दिसत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून मराठी कलाकार स्वतःचा नवनवीन व्यवसाय सुरू करताना पाहायला मिळत आहेत. आता यामध्ये घरोघरी मातीच्या चुली फेम अभिनेत्री रेश्मा शिंदे नाव देखील सामील झालं आहे. रेश्मा शिंदेने आता व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. रेश्मा अभिनेत्रीसह व्यावसायिका झाली आहे. आज एकवीस सप्टेंबर रेश्माने ही आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. विशेष म्हणजे तिच्या व्यवसायाचा संबंध बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री श्रद्धा कपूरशी आहे. अभिनेत्री रेश्मा शिंदेने काही तासांपूर्वी एका व्हिडिओ शेअर करत नवा व्यवसाय सुरू करत असल्याचं जाहीर केलं. पालमोनास या ब्रँडशी भागीदारी करून रेश्माने स्वतःचं ज्वेलरी स्टोअर उघडलं आहे. आजच या ज्वेलरीच्या स्टोअरचं उद्घाटन झालं. पुण्यातील कोथरूड येथे रेश्माने स्वतःचं ज्वेलरीचं स्टोअर उघडलं आहे. या संदर्भात ती व्हिडिओत म्हणाली की, हॅलो पुणेकर, पुण्यात कायम येणं जाणं होत असतं, पण आता यावेळेस मी कायमचंच असोसिएशन पुण्याबरोबर जोडलं आहे. मी पुण्यात ज्वेलरीचं स्टोअर उघडलं आहे. पालमोनासबरोबर मी भागीदारी केली आहे. पालमोनास हे भारतातील पहिलं डेमीफाईन ज्वेलरी ब्रँड आहे. ती ज्वेलरी कशी आहे हे पाहण्यासाठी माझ्या स्टोअरला नक्की. रेश्मा शिंदेने पुण्यात उघडलं ज्वेलरी स्टोअर हे पालमोनास या ब्रँडची फ्रँचाईज आहे. या ब्रँडची को फाउंडर श्रद्धा कपूर आहे. त्यामुळे श्रद्धाने रेश्माने उघडलेल्या स्टोअरची इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर केली आहे. श्रद्धाने रेश्माच्या नव्या ज्वेलरी स्टोअरचा व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे, पुणेकरांनो, आम्ही नवीन पालमोनासचं स्टोअर उघडलं आहे. या आनंदात फक्त आज स्टोअरमध्ये एकावर एक ज्वेलरी फ्री आहे. आता बोलू नका मी सांगितलं नाही म्हणून. या दरम्यान अभिनेत्री रेश्मा शिंदेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिची घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील जानकी भूमिका प्रेक्षकांना चांगलीच पसंतीस पडली आहे. याआधी रेश्मा रंग माझा वेगळा मालिकेत झळकली होती. या मालिकेत तिने साकारलेली दीपा अजूनही प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. याशिवाय रेश्माने नांदा सौख्य भरे, चाहूल, लगोरी या मालिकेमध्ये काम केलं आहे. तसेच तिने मराठीसह हिंदी मालिका विश्वातही आपली अभिनयाची छाप उमटवली आहे. आपल्याला रेश्मा शिंदेचा हा नवीन व्यवसाय कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.